हाय, हॅलो, नमस्कार. ओळखलं नाही? कसं ओळखणार? हा माझा पहिलाच व्लॉग. मी रिया किरण बडगुजर. आम्ही नवी मुंबई रायगडमधील रसायनी या छोट्याशा गावात राहतो. सो तुम्ही विचार केला असेल माझा टायटल बघून, First day, first vlog, first failure. हो, सो झालं असं की 2 दिवसात श्रावण स्टार्ट होणार होता आणि आम्ही बडगुजर खानदेशी. सो आम्ही खानदेशी लोकांचा हा सण असतो श्रावण महिन्यातील फर्स्ट सॅटर्डे संडेला, की कानबाईचे रोट म्हणून असा एक छोटासा 2 दिवसांचा सण असतो. तर मला वाटलं अरे वा, मला एक चांगला टॉपिक भेटला माझं यूट्यूब चॅनल ओपन करायला. तर आपल्या मराठी लोकांना सवय असते की काही ओपन करायचं राहिलं, काही करायचं असलं तर शुभ मुहूर्त म्हणजे देवाचं नाव घेऊन आपण चालू करतो. सो मला पण तेच वाटलं, पण पप्पांना फोन आला गावावरून की यावर्षी नाही होणार. तर मला आता फील झालं, झाला plan flop. So this was my failure story. मला सांगा, तुम्हाला आमच्या या सणाबद्दल जाणून घ्यायला आवडेल का? नक्की कमेंट करा. But don't forget to like, share and subscribe. Bye.